राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आले आपल्या राजुरेश्वर ई बाईक्स या ठिकाणी मित्रांनो, कारण की या ठिकाणी तुम्हाला वेळोवेळी वेगवेगळ्या धमाका ऑफर भेटत असतात. तर आता सध्या यांनी ऑफर आणलेली आहेत आणि आपल्यासोबत जरा राहणार सचिन भाऊ. सचिन भाऊ, स्वागत आहे तुमचं. तर भाऊ, अं, काय ऑफर आणलेली आपण यावेळेस?
ह्यावेळेस आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय खास ऐंशी किलोमीटर वरली चालणारी गाडी. मार्केटमध्ये हिची प्राइस साठ ते पासष्ट हजार रुपये ही मिळणार आहे तुम्हाला आपल्याकडे फक्त पंचेचाळीस हजार रुपयामध्ये दोन वर्षाच्या वॉरंटीसह.
बर, तर भाऊ, या गाडीमध्ये आणखी काय काय फीचर्स आहे?
हिच्यामध्ये हिच्यामध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक सिस्टम दिलेला आहे. परत त्याचबरोबर आपल्या हे मॉडेलमध्ये N F C card system दिलं आहे. कार्ड लावलं की गाडी चालू होणार, कार्ड लावलं की गाडी बंद होणार. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये अं, तीन मोड मिळणार आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड. त्याचबरोबर तुम्हाला हिचा रिव्हर्स मोड मिळून जाणार आहे. परत हिला खूप सारी अशी मोठी डिकी दिलेली आहे. हिची पंचवीस लिटरची डिकी. त्याचबरोबर तुमच्या गाडीचा जर काही फॉल्ट झाला तर त्याच्यामध्ये एम सी बी पण दिलेला आहे. मागच्या वेळेस आपल्याला खूप असा सारा स्टॉक कमी पडलेला होता, त्यामुळे आपण खूप सारा असा स्टॉक अवेलेबल केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला black colour, white, silver, maroon, मोरपंखी कलर, सगळे कलर मिळून जाणार आहे.
बरं भाऊ, याची वॉरंटी कशी आहे?
त्याचबरोबर हिची तुम्हाला बॅटरीची दोन वर्षाची वॉरंटी मिळून जाणार आहे. आपला ॲड्रेस आहे मित्रांनो, तळेकर हॉस्पिटल समोर, चांद रोड, राजूर गणपती.